नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, 2022चा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना 2022चा पीक विमा मिळाला नाही अशा लाभार्थ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. मित्रांनो, हा 2022चा पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे या संदर्भात काल आपण एक व्हिडिओ घेतला होता. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या संदर्भातील ही महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, उर्वरित 6 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 15 दिवसात रक्कम मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील. खरीप 2022 मधील नुकसान भरपाईची एकूण अनुदान रक्कम ही विमा कंपनीकडे जमा विमा हप्ता रकमेच्या 110 कोटीपेक्षा अधिक असून प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील तरतुदीप्रमाणे अधिकची रक्कम शासनाकडे उपलब्ध करून घेणे बाकी आहे. विमा कंपनीने जिल्ह्यातील 6 महसूल मंडळातील विमा वितरण ही रक्कम प्राप्त होताच वितरित करण्याचे मान्य केले आहे. त्यामुळे सदरील रक्कम लवकरात लवकर विमा कंपनीकडे वर्ग करून पुढील 15 दिवसात शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी दैनंदिन पाठपुरावा सुरू असून कृषी आयुक्तालयाकडून राज्यासाठी लागणाऱ्या रुपये 210 कोटी रकमेच्या मागणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे. आणि प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील तरतुदीप्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम जमा झाल्यास विमा हप्त्याच्या 110% पेक्षा अधिक असल्यास जास्तीची रक्कम राज्य सरकार स्वीकारेल आणि जर देय पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम एकूण जमा विमा हप्ता रकमेच्या कमी असेल तर विमा कंपनी विमा हप्ता रकमेच्या जास्तीत जास्त 20% रक्कम स्वतःकडे ठेवेल व उर्वरित विमा हप्ता रक्कम राज्य शासनाला परत करेल अशी तरतूद आहे. खरीप 2022 मधील एकूण नुकसान भरपाईची रक्कम जमा हप्ता रकमेच्या 110% पेक्षा जास्त असल्याने शासनाकडून अपेक्षित रक्कम विमा कंपनीकडे वर्ग करण्यासाठी दैनंदिन पाठपुरावा सुरू आहे, जेणेकरून ही रक्कम शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळेल. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनांचा चुकीचा संदर्भ लावून भारतीय कृषी विमा कंपनीने खरीप 2022 मधील नुकसान भरपाईच्या केवळ 50% नुकसान भरपाई वितरित केली आहे. शासन व प्रशासनाने कठोर कारवाईचे संकेत देता विमा कंपनीने उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यास सुरुवात केली आहे. या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्ह्यातील मागणी आयुक्तालयामार्फत जमा करून शासनाकडे पाठवण्यात आली आहे. पुढील 2 आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी प्रयत्न करण्यात येत असून त्या अनुषंगाने सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. म्हणजेच मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांना येत्या आठवड्याभरामध्ये खात्यावरती जमा केली जाणार आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाची ई-केवायसी बाकी असेल तर करून घ्या, जेणेकरून ही मदत येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. मित्रांनो, अशी माहिती राणा जगजितसिंह पाटील यांच्या ट्विटर हँडलवरती देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील उर्वरित 6 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही रक्कम येत्या आठवड्याभरात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.